नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय बिगुल वाजलाय. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा होताच सगळे पक्ष सरसावलेत आणि हे घडलं ते अगदी बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच. म्हणजे आता महाराष्ट्रातही राजकीय दिवाळी सुरू झाली आहे असंच म्हणायला हवं. निवडणूक आयोगाने घेतली पत्रकार परिषद आणि सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. पण गंमत बघा, पूर्वी हा विषय केवळ राज्यापुरता मर्यादित असायचा, पण आता महाराष्ट्राचं राजकारण राज्याच्या पलीकडे जाऊन थेट दिल्लीशी जोडलेलं दिसतंय. केंद्रातून महाराष्ट्राकडे हलणारी ही यंत्रणा, याचा अर्थ स्पष्ट आहे, या निवडणुका केवळ स्थानिक नाहीत तर राष्ट्रीय पातळीवरही महत्त्वाच्या आहेत. आता सगळ्यांचा प्रश्न, महाराष्ट्राचा कौल यावेळी कोणाच्या बाजूने जाणार? उद्धव ठाकरे यांच्या सभांमुळे महाविकास आघाडीला कितपत फायदा होणार? आणि दुसरीकडे अमित शहा यांनी मांडलेला ट्रिपल इंजिन सरकारचा विचार खरंच शक्य आहे का? अमित शहा म्हणालेत, केंद्रात भाजप, राज्यात भाजप आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतही भाजप, म्हणजेच सर्वत्र एक हाती सत्ता, ट्रिपल इंजिन सरकार. पण त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात हलकलोळ माजलाय, कारण शहांच्या भाषणातील काही ओळींनी जणू थेट अजित पवार आणि एकनाथ शिंदेनाच इशारा दिल्यासारखं वाटलं. भाजपला आता कोणाच्या कुबडीची गरज नाही, हे वाक्य ऐकून सगळेच सावध झालेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी लगेच परिस्थिती सावरायचा प्रयत्न केला. कुबडी म्हणजे विरोधक, मित्र नव्हे, असं ते म्हणाले. पण सगळ्यांना समजलं होतं शहांचा बाणा कोणाकडे होत आहे. आता थोडं मागे जाऊन बघू. 2014मध्ये युतीत भांडण झालं तरी भाजप एकटाच बहुमतावर आला आणि स्वतःचा मुख्यमंत्री बसवला. 2019मध्ये तसंच काहीसं घडलं. भाजपला सत्ता गमवावी लागली, पण एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे पुन्हा महाराष्ट्र भाजपच्या हातात गेला. आता त्यांना हवंय संपूर्ण महाराष्ट्र एक हाती मिळवायचा. पण प्रश्न असा, भाजप खरंच एवढा समर्थ झालाय का की मित्रपक्षांशिवाय महाराष्ट्र जिंकू शकेल? मागील निवडणुकीच्या आकड्यांकडे पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि भाजप जेव्हा एकत्र होते तेव्हा दोघांचं बळ जवळपास सारखंच होतं. आता मात्र समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. प्रत्येक पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतोय. प्रदेशानुसार बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार यांचा प्रभाव जाळा आहे. मराठवाडा, खानदेश आणि दक्षिण विदर्भ भाग शिंदे गटाकडे झुकतोय आणि उर्वरित विदर्भ हा अजूनही भाजपचा गड मानला जातो. पण Mahavikas Aghadi आता माघार घेणारातली नाहीये. पराभवानंतर आघाडीचे नेते पुन्हा जनतेत उतरलेत. सभागृहात नव्हे तर थेट रस्त्यावर उतरून संपर्क मोहीम सुरू झाली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांची सभा झाली. सभेत मोठं काहीतरी जाहीर होईल अशी अपेक्षा होती, पण त्यांनी दिलेल्या सूचनाही खूप महत्त्वाच्या होत्या. उद्धव ठाकरे म्हणालेत, आपल्या मतदारसंघात मतदार यादी तपासा, शंका असेल तर निवडणूक आयोगाकडे दाखवा आणि मतदानाच्या दिवशी प्रत्येक केंद्रावर आपला कार्यकर्ता उभा ठेवा, जो प्रत्येक मतदाराची ओळख नीट पडताळेल. वरवर पाहता ही सूचना साधी वाटते, पण तिचा अर्थ खोल आहे. EVM hack होतात का नाहीत हाच अजूनही देशातील सर्वात मोठा प्रश्न आहे. काहींच्या मते हो, काहींच्या मते नाही. पण आता हा विषय इतका गुंतागुंतीचा झाला आहे की अंडा आधी की कोंबडी या प्रश्नापेक्षा हा प्रश्न कठीण वाटतोय.
दुसरीकडे राहुल गांधी आणि त्यांची टीम वज्रमूठ घेऊन रस्त्यावर उतरली आहे. त्यांनी सरळ निवडणूक आयोगालाच लक्ष्य केलंय. फेक वोटिंग, मतदार याद्या बदलणे, आयोग सत्ताधाऱ्यांच्या तालावर चालतो असे गंभीर आरोप होत आहेत. निवडणूक आयोगाने उत्तर दिलं असलं तरी लोकांच्या मनात संशय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच भाजप जिंकलं तरी पारदर्शकतेवर प्रश्न राहणार हे निश्चित आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष अजूनही वेगवेगळ्या दिशांना खेचतायत. कोणत्याही पक्षात दुसऱ्याला पूर्णपणे मान्य नाहीये. आघाडी जाहीर झाली नसली तरी स्थानिक पातळीवर काही ठिकाणी एकत्र लढण्याची तयारी सुरू आहे. Uddhav Thackeray यांच्या दृष्टीने मुंबई अजूनही सर्वात महत्त्वाची आहे, पण काँग्रेसलाही मुंबईवर झेंडा रोडायचा आहे. म्हणूनच दोन्ही पक्षांमधील संघर्षही वाढताना दिसतोय. तर एकंदर चित्र असं, भाजप ट्रिपल इंजिन सरकारच्या दिशेने झेपावतोय, तर Mahavikas Aghadi आपली संघटन शक्ती पुन्हा उभारतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणाची मोर्चेबांधणी जास्त मजबूत ठरेल हे काही दिवसात स्पष्ट होईल. मंडळी, तुमच्यामध्ये या निवडणुकीत कोण बाजी मारणार, भाजप की Mahavikas Aghadi? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.